नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे अरिवर्कचे ऍडव्हान्स क्लास चालू आहे त्यामध्ये आपले आत्तापर्यंतचे सात दिवस कंप्लीट झालेले आहे, म्हणजेच सात क्लास जे आहे ते कंप्लीट झालेले आहे. या अगोदर आपण बेसिक आरिवर्क बघितलेलं आहे आणि आता आपलं ऍडव्हान्स आरिवर्क चालू आहे. तर बेसिक आरिवर्कमध्ये मी तुम्हाला संपूर्ण बेसिक माहिती दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक डिझाईनही कशा प्रकारे करायचं आहे त्याचीही तुम्हाला त्यामध्ये मी माहिती दिलेली आहे. तर आता आपला ऍडव्हान्स क्लास चालू आहे. ऍडव्हान्स क्लासमध्ये मी तुम्हाला एवढं सगळं जे तुम्हाला दिसतंय हे शिकवलेलं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमची कुठलीही टीप जी आहे ती मिस होणार नाही. तुम्हाला अगदी मी ज्या काही टिप्स देते ते तुम्हाला सगळ्या समजतील आणि तुम्हाला परत प्रश्न पडणार नाही की हे कसं करायचं. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब समोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा लगेच तो तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल, म्हणजे तुम्हाला जास्त व्हिडिओ जो आहे तो शोधावा लागणार नाही. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर जी नवीन आहे आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला सापडत नसतील तर काय करायचं आहे, प्लेलिस्ट बनवलेल्या आहे मी वेगवेगळ्या. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेला की तुम्हाला बघा बेसिक आरिवर्कची सेपरेट प्लेलिस्ट मिळेल आणि ॲडव्हान्स आरिवर्कची सेपरेट प्लेलिस्ट मिळेल. त्याचबरोबर आपले जे ब्लाऊज डिझाईन आहे, बाही डिझाईन आहे त्याचेही वेगवेगळे प्लेलिस्ट आहे. तर तुम्ही नक्की, तुम्हाला जर इकडे व्हिडिओ सापडत नसेल तर तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघू शकता. ठीक आहे, तर बघा आता आपण जे आपले ॲडव्हान्स क्लास चालू आहे त्यामध्ये हे बघा, हा जो आई शब्द आहे मी तुम्हाला हा बनवायला शिकवला. त्यानंतर आपले हे जे महालक्ष्मी कॉईन आहे हे कशा प्रकारे लावायचं आहे हे शिकवलेलं आहे आणि त्यानंतर आपली ही चंद्रकोर बनवायला शिकवलेली आहे. ठीक आहे, हे एवढं मी तुम्हाला हे तीन क्लासमध्ये शिकवलेले आहे आणि सुरुवातीचे जे दोन क्लास आहे तर त्यामध्ये बघा मी तुम्हाला आपलं जे आपल्याला ॲडव्हान्स क्लाससाठी लागणारं सामान आहे ते सांगितलेलं आहे, त्याचबरोबर यादीही दिलेली आहे. तर बघा परत परत मला त्याच त्याच कमेंट येतात. मी तुम्हाला ॲडव्हान्स क्लास चालू झाला होता, सॉरी बेसिक क्लास चालू झाला होता तेव्हाही मी तुम्हाला आपल्या सर्व सामानाची यादी दिलेली आहे. एक शॉर्ट व्हिडिओ आहे आणि एक पोस्ट आहे, तर तुम्ही तिथेही जाऊन बघू शकता. आणि त्याचबरोबर आपला ॲडव्हान्स क्लास चालू झाला तेव्हाही मी तुम्हाला यादी दिलेली आहे आणि सर्व सामानाची माहिती देखील सांगितलेली आहे. ठीक आहे, तर आता हे फक्त आपले पाचच क्लास झालेले आहे. तर अजून दोन क्लास कुठले असंही आपल्याला नक्कीच प्रश्न पडेल. तर बघा मी तुम्हाला नेटवरती कसं वर्क करायचं आहे ते शिकवलेलं आहे एका क्लासमध्ये आणि एका क्लासमध्ये सिल्क थ्रेडने वर्क कसं करायचं आहे ते शिकवलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपले ते दोन सेपरेट क्लास झालेले आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा नेटवर्क करायचं असेल नेटवरती वर्क करायचं असेल तर तुम्हाला अडचण येऊ नये यासाठी मी तुम्हाला नेटवरती कशा प्रकारे वर्क करायचं आहे ते शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर आत्ता आत्तापर्यंतचे आपले एवढे सगळे क्लास झालेले आहेत आणि आज मी तर चला मग आता वेळ न घालवता आपण आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो सुरुवात करूया. त्या अगोदर बघा मी तुम्हाला सांगितलं होतं की महालक्ष्मीचं आपण वर्कशॉप घेणार आहोत. तर बऱ्याच ताई तयार आहेत वर्कशॉपसाठी आणि बघा तुम्हाला आहे ना इथे वरती व्हॉट्सअप नंबर मिळेल, वरती बघा तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर मिळेल. त्याचबरोबर कमेंट आपला जो डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर देईल. ठीक आहे, तर तुम्ही त्याच्यावरती मला नक्कीच व्हॉट्सअप करू शकता. तर मी तुम्हाला त्यामध्ये महालक्ष्मी शिकवणार आहे आणि एक आपला नथीचा प्रकार शिकवणार आहे. ठीक आहे, आणि वर्कशॉपची फी वगैरे मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगणार आहे. तुम्ही मला व्हॉट्सअप करा तेव्हा मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती त्याची काय फी आहे आणि आपला क्लास कशा प्रकारे आहे, कसा घेणार आहे ते तुम्हाला मी सगळं व्हॉट्सअपवरती सांगणार आहे. त्यामुळे मला तुम्हाला ज्यांना कुणाला हे क्लास करायचे आहे, हे वर्कशॉप करायचं आहे, तुम्ही नक्की मला व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, तर चला मग आता भरपूर बडबड झालेली आहे, आपला आजचा जो व्हिडिओ आहे आपण सुरुवात करूया. तर हे बघा इथे अशा प्रकारे मी आज थोडंसं डिझाईनचं तुम्हाला थोडीशी आयडिया देणार आहे कशा प्रकारे आपल्याला करायची आहे डिझाईन. ठीक आहे, तर याच्यासाठी मी फक्त अशी सरळ लाईन खेचून घेतली आणि आपला जो नेहमीचा आपला टेलरिंग कामाचा धागा आहे तो घेतलेला आहे. ठीक आहे, आणि हे बघा अशा प्रकारे इथनं आपण हा धागा वरती काढून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला श सुईमध्ये शुगर बीट्स भरून घ्यायचे आहेत आणि शुगर बीट्सने आपल्याला हे डिझाईन बनवायचं आहे, शुगर बीट्स आणि मोती. ठीक आहे, शुगर बीट्स आणि मोती वापरून आपल्याला हे डिझाईन बनवायचं आहे. तर अतिशय सुंदर डिझाईन आहे, बनवल्यावर खूप सुंदर असं दिसतं हे. तुम्ही इथे बघा वेगवेगळ्या प्रकारे हे मोती वापरू शकता. आणि हे बघा अशा प्रकारे आपली ही जी लाईन आपण खेचून घेतलेली आहे तर हिच्यामध्ये हे बघा अशा प्रकारे हे शुगर बीट्स जे आहे ते भरून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, ठीक आहे, जसे आपण नॉर्मली आपण जसं डिझाईन बनवतो तसंच आपल्याला हे डिझाईन बनवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि इथे मी दोन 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 आपले शुगर बीट्स जे आहे ते भरून घेत आहे, बघू शकता.
तर हे बघा अशी सरळ लाईन आपल्याला ही शुगर बीट्सने पूर्ण भरून घ्यायची आहे. आणि हे बघा आता कसं आपल्याला हे बघा अशा प्रकारे सुई फिरवून घ्यायची, म्हणजे आपले जे शुगर बीट्स आहे ते पॅक होऊन जातात. इथे बघा अशा प्रकारे आपल्याला हे शुगर बीट्स सु शुगर बीट्स घातल्यानंतर आपल्याला सुई ही अशा प्रकारे फिरवायची आहे. हे बघा हे बघा असे घातले की काय करायचं आहे, हे पाठीमागे लोटायचे आणि सुई खालनं घालायची. जेवढं अंतर आहे ना तेवढंच आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं. आणि हे बघा सुई जी आहे ती पाठीमागे फिरवायची. हे बघा अशा प्रकारे फिरवायची आणि मग बाहेर काढायची. ठीक आहे. त्याचबरोबर बऱ्याच ताईंची अशीही कमेंट होती की आपले हे जे बीट्स आहे याच्यामध्ये अंतर पडतं. ठीक आहे, तर अंतर का पडतं हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे बघा हे बीट्स घातले आणि इथे जर चेन स्टिच घेतली तर नक्कीच इथे शुगर बीट्समध्ये अंतर पडणार आहे. तर ते अंतर पडू नये यासाठी हे बघा आपल्याला हे अशा प्रकारे जेवढे शुगर बीट्स आहे बरोबर तिथनंच आपल्याला ही सुई खाली घालायची, म्हणजे इथे कुठलंही अंतर पडणार नाही. हे बघा अशा प्रकारे जर आपण घातलं तर शुगर बीट्समध्ये कुठल्याही प्रकारचं अंतर पडत नाही. ठीक आहे, ही पद्धत आपल्याला तुमच्या जर शुगर बीट्समध्ये किंवा मोती तुम्ही काहीही भरत असा आणि त्यामध्ये अंतर पडत असेल तर तुम्हाला ही पद्धत नक्की वापरायची आहे. म्हणजे जे काही अंतर तयार होतं चेन स्टिचमध्ये किंवा शुगर बीट्समध्ये तर ते पडणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारे ही पद्धत तुम्हाला वापरायची आहे. आणि बघा आता मी ही पूर्ण लाईन बनवून घेते आणि तुम्हाला नंतर पुढचं डिझाईन मी दाखवते. ठीक आहे, हे बघा आता ही पूर्ण लाईन मी अशा प्रकारे ही बनवून घेतली आणि आता इथे आपल्याला एंड करायचा आहे. तर हे बघा हे शुगर बीट्स जे घालून आहे घातलेले आहेत आणि बघा आता इथे आपल्याला गाठ देऊन हे पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले शुगर बीट्स जे आहे ते निसटणार नाही. ठीक आहे, आणि आपल्याला पुढे जे आपलं डिझाईन कंटिन्यू करायचं आहे ना ते आपल्याला कंटिन्यू करता येईल. ठीक आहे, अशा प्रकारे. तर बघा अशा प्रकारे ही पूर्ण पॅक करून घेतली आणि आता बघा आता इथनं मी काय केलं आहे, हे बघा अशा प्रकारे इथनं हे हा जो धागा आहे ना हे बघा इथे टोकापासून वरती काढला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर काय केलं आहे, एक मोती घेतला आहे आणि एक शुगर बीट्स घेतला आहे. असे दोन्ही आपल्याला हे सुईमध्ये घालून घ्यायचे आणि हे बघा हे अशा प्रकारे आपल्याला हे इथे बसवून हे बघा पॅक करून घ्यायचे. बघू शकता असंही बसवलं तरी चालेल किंवा मग तुम्ही अगोदर मोती घालून नंतर शुगर बीट्स घातला तसंही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा अशा प्रकारे केलं तरी चालेल आणि इकडनं तुम्ही शेंड्याकडे गेला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, दोन्ही पद्धतीने केलं तरी सेमच होतं. तर बघा अशा प्रकारे आणि आता इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे हे इथे पॅक करून घेतलंय. ठीक आहे, थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल.
आणि हे बघा इथं झालंय. आता इकडनं पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे धागा काढून घेतलाय. आणि हे बघा आता तुम्हाला जर इथे गाठ नसेल द्यायची तर नाही दिली तरी चालेल. फक्त काय करायचं आहे, हा जो धागा आहे आपण बाहेर काढलेला हा आपल्याला मोत्यामध्ये अडकून द्यायचा आहे, एवढंच करायचं आहे. ठीक आहे. आणि अतिशय सोपी पद्धत आहे. हे बघा अशा प्रकारे हा धागा जो आहे ना हा या मोत्यामध्ये अडकून द्यायचा. ठीक आहे, बघू शकता हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, खूप सुंदर हे डिझाईन दिसतं ब्लाऊजवरती. जेव्हा आपण डिझाईन बनवतो ना तेव्हा हे डिझाईन खूप सुंदर असं उठून दिसतं. तर नक्की हे डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता ब्लाऊजवरती. हे बघा आता इकडच्या बाजूने पण सेम तसंच करायचं आहे. म्हणजे बघा एखाद्या वेलीसारखं हे डिझाईन दिसतं, वेल किंवा बघा पानं अशा प्रकारे एखादी फांदी वगैरे असते ना, सेम तसंच दिसतं. खूप सुंदर असं दिसतं हे डिझाईन. आणि हे बघा आता इकडनं पण हे बघा मी याच्यामध्ये अडकून घेणार आहे. तुम्हाला जर गाठ द्यायची असेल तर तुम्ही गाठ देऊ शकता किंवा, आणि बघा दोन्ही याच्यात नाही अडकून घ्यायचं आपल्याला, फक्त मोतीमध्येच अडकून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि आता तुम्हाला जर असं नसेल करायचं, अगोदर तुम्हाला इकडनं सुरुवात करायची असेल, अगोदर मोती टाकायचा, नंतर शुगर बीट्स टाकायचा आणि शुगर बीट्समध्ये हे जी आपण आता याच्यामध्ये मोत्यामध्ये हे अडकून घेतला ना धागा, तर तुम्ही काय करायचं आहे शुगर बीट्समध्ये अडकवायचं आहे. ठीक आहे, असंही आपण करू शकतो. दोन्ही पद्धतीने सेम डिझाईन आपलं तयार होतं. हे बघा अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारेच आपल्याला हे पूर्ण डिझाईन कंप्लीट करायचं आहे. आता मी तुम्हाला थोडंसं दाखवलेलं आहे, आता मी हे कंप्लीट करून घेते. ठीक आहे, म्हणजे आपला व्हिडिओही जास्त मोठा होणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे हे मी डिझाईन बनवून घेतलं, बघू शकता तुम्ही. हे बघा खूप सुंदर असं हे डिझाईन दिसतं. आणि त्यानंतर बघा इकडनं पण आपल्याला हे शुगर बीट्स असे ह्या डिझाईनमध्ये हे बनवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे बघा इथे जे हे डॉट डॉट बनवून घेतलेले आहेत मी, इथे आपल्याला हे फक्त मोती लावायचे आहे बरं का. इथे हे शुगर बीट्स लावायचे नाही, फक्त सिंगल मोती लावायचे आहे. आणि इथे आपल्याला हे शुगर बीट्सने हे लाईन बनवायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण ही वेलीची डिझाईन आपल्या ब्लाऊजला बनवू शकतो, बाहीला बनवू शकतो आणि अतिशय सुंदर अशी ही डिझाईन दिसते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला बघा खूप सुंदर अशा पद्धतीने हे डिझाईन शिकवलेलं आहे.
तर मी तुम्हाला ब्लाऊजवरतीही हे डिझाईन करून दाखवणार आहे, तर तोही व्हिडिओ लवकरच येणार आहे. आणि चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.